जामनेर नगरपालिका निवडणुकीची प्रभाग रचना ऑगस्टमध्ये कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. सुधारित प्रभाग रचना कशी असेल, त्यात काय बदल होतात, याकडे त्या त्या प्रभागातील इच्छुक उमेदवारांचे लक्ष लागले आहे. प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्यावर हरकतींसाठी विहित मुदत असलेल्या हरकतींवर सुनावणी, विहित मुदतीनंतर हरकतीवर सुनावणी होईल. अशी सुनावणी झाल्यानंतर अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल. जाहीर झालेल्या प्रभागनिहाय सुधारित रचनेत कोणता उमेदवार कुठे बसतो हे पाहणे रंजक ठरेल. प्रभाग रचनेचे निश्चिती झाल्यानंतर आरक्षण काढले जाईल. आरक्षणानंतरच कळेल की कोणता उमेदवार कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवू शकेल. यंदा नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी सुद्धा आरक्षण काढले जाणार असल्याने त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आतापासूनच काही नगराध्यक्षपदाच्या इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सोशल मीडियात यांना नगराध्यक्षपदाची संधी द्यावी, त्यांना संधी द्यावी अशी मागणी करणारे मेसेज व्हायरल होत आहेत. यात भाजप आहे, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षसुद्धा आहे. तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते आपापल्या आवडत्या नगरसेवकाला किंवा सामाजिक कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाची संधी द्यावी अशी मागणी करत आहेत. भाजपकडून गिरीश महाजन कुणाला संधी देतात यावर लढतीचे चित्र स्पष्ट होईल. यंदा महाविकास आघाडीकडून देखील काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार पक्ष यांचेकडून नगराध्यक्षपद लढवण्याची तयारी सुरू झाल्याचे बोलले जात आहे. या व्यतिरिक्त बहुजन समाजवादी पक्षसुद्धा निवडणूक रिंगणात उतरणार आहे. MIMसुद्धा निवडणूक रिंगणात उतरणार आहे. एकूणच ही निवडणूक बहुरंगी बहुढंगी असेल यात शंका नाही.